अनेक यशस्वी ग्रामपंचायतीची उदाहरणं आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. कुठं 100% करण्याचे उत्कृष्ट प्रकल्प राबवलेले आहेत, कुठे महिला बचत गटाच्या निमित्तानं रोजनिर्मिती झालेली आहे. योग्य दृष्टी, नियोजन, लोकसहभाग असेल तर गाव नक्की बदलतं याची प्रत्यक्ष उदाहरणं देखील आहेत. आणि प्रत्येक घराला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येक शाळा डिजिटल आणि आधुनिक झाली पाहिजे. तोही 5 वर्षाचा कार्यक्रम आम्ही आखलेला आहे. त्याच्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, आपल्या प्राथमिक शाळा, त्याला डीपीसी मधनं निधी, त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं सीएसआरचा निधी, त्याच्यात लोकांचं पण सहकार्य, असा आपण आपल्या जिल्ह्यामध्ये देखील कार्यक्रम घेतलेला आहे. तर एवढा निधी आता आम्ही देतो डीपीसीला, तर यंदा मी 22,000 कोटी रुपये सगळ्या राज्याला दिलेला आहे. पुढच्या वर्षी अजून वाढवीन, त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. पण हा पै पै त्या कामाकरता खर्च झाला पाहिजे. पण जर तुम्ही लोकांनी, सरपंच लोक, उपसरपंच, बाकीचे सगळे आमचे सहकारी यांनी व्यवस्थितपणे त्या पैशाचा वापर करायचं म्हटलं तर ह्या गोष्टी चांगल्या होऊ शकतात, असं माझं स्वतःचं ठाम मत आहे. हे पण आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्यावं. ह्याच्यातून आदर्श आणि समृद्ध गाव हे पण आपल्याला ओळखलं जायचं आहे. हा आपला सामूहिक संकल्प आहे, त्या दृष्टीनं आपलं काम सुरू आहे. गाव पुढे गेलं तर तालुका पुढे जाईल, तालुका पुढे गेला तर जिल्हा पुढे जाईल आणि जिल्हा पुढे गेला तर तुमचं माझं महाराष्ट्र पुढे जाईल. आणि साहजिकच आहे, महाराष्ट्र पुढे गेला तर भारत देश पण जगामध्ये एक अव्वल स्थान मिळेल.